शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार तेवीसचा प्रश्न एवढा चिघडला आणि ऐरणीवर आला. आता खरीप पीक विमा दोन हजार चोवीससाठी आपण अर्ज भरतोय, बट तेवीसचा पीक विमा अजून मिळालेला नाही आहे शेतकऱ्यांना. आणि या संदर्भात आता जे काही महाराष्ट्राचे आपले कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी एक परिपत्रक किंवा एक पत्र शिवराज सिंग चौहान म्हणजे जे केंद्रीय कृषी मंत्री आहेत त्यांना पाठवलं आहे की त्यांनी पत्रामध्ये सांगितलं की जे काही आठ मार्च रोजी जी आर आला होता आणि त्या जी आरनुसार आता शेतकऱ्यांना हे जे काही अनुदान आहे, पीक विम्याचं अनुदान आहे, पीक विम्याचं अनुदान शेतकऱ्यांना मिळावं. पण त्या संदर्भात जे काही नवीन निकष लावण्यात आले होते आणि त्या नवीन निकषनुसार तेवीस एप्रिल रोजी परत एक परिपत्रक एक जी आर आला होता आणि त्यानुसार शेतकऱ्यांना ते पैसे मिळायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. कारण की यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की स्पष्ट जे काही निकष आहेत ते निकष वाढवून दिले होते शेतकऱ्यांना. जे काही एकरी पैसा होता एकरी पैसा वाढवला होता आणि जी काही मर्यादा होती ती मर्यादा देखील वाढवली होती अनुदानाची. मग त्यानुसार शेतकऱ्यांना हे पैसे लवकरात लवकर डिपॉझिट करा, अन्यथा अन्यथा हा जो काही विषय हा विषय जास्त चिघडलेला आहे असे त्यांना वाटायला लागला. आणि म्हणून आता फायनली त्यांनी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांना सांगितलं. आता याच्यामध्ये काय नियम अटी होत्या की जे काही परिपत्रक त्यांनी काढले, परिपत्रकामध्ये ज्या काही पीक विम्याच्या अटी होत्या त्या अटी अशा होत्या की बहात्तर तासाच्या आत क्लेम करायला पाहिजे, ऑनलाईनच क्लेम करायला पाहिजे किंवा ऑफलाईन केला असेल मग ते बाद झाला किंवा काही शेतकऱ्यांचं ई के वाय सी नाही, कोणाचं काही, ह्या ज्या काही सगळ्या गोष्टी होत्या या सगळ्या गोष्टी गौण धरून किंवा या सगळ्या गोष्टी बाजूला सारून शेतकऱ्यांना त्यांचा जो काही हमीचा पीक विमा आहे म्हणजे खरा पीक विमा किंवा त्यांचा हक्काचा पीक विमा हा पीक विमा त्यांना लवकरात लवकर मिळायला पाहिजे असं कुठंतरी आता महाराष्ट्राचे कृषी मंत्री म्हणजेच धनंजय मुंडे यांना वाटायला लागलं. फायनली आता जी काही विधानसभेची निवडणूक आहे त्याच्या त्याच्यावरही त्यांच्या पक्षावर याचा नक्कीच परिणाम होणार आहे असंही त्यांना वाटायला लागलं. आणि म्हणूनच त्यांनी फायनली आता शिवराज सिंग चौहान यांना पत्र करून सांगितलं आहे की हा जो काही पीक विम्याचा विषय हा लवकरात लवकर निघायला पाहिजे, मार्गी काढायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काची वाढीव रक्कम ही मिळायला पाहिजे मित्रांनो, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्या संदर्भात आता लवकरच काहीतरी निर्णय घेण्यात येईल, कारण की त्यांनाही माहिती विधानसभेचं इलेक्शन हे पुढे आहे आणि म्हणूनच शेतकऱ्यांना तुमचा पीक विमा खरीप दोन हजार तेवीसचा पीक विमा हा लवकरच मिळणार आहे. धन्यवाद.